Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News Twenty Four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. शासकीय कार्यालयातील ई सेवा केंद्रातून विविध शैक्षणिक दाखले तसेच न्यायालयातील प्रतिज्ञापत्रासाठी केली जाणारी शंभर आणि पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरची मागणी बेकायदेशीर असल्याचा आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जारी केलाय. ई सेवा केंद्रामध्ये स्टॅम्प पेपरची मागणी कोणत्याही स्थितीत करू नये असा स्पष्ट आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, उपविभागीय उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांना दिला आहे. राज्यभरात गेल्या काही दिवसांपासून विवाहित महिलांच्या छळाचे प्रकरण समोर येत आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाची सध्या राज्यासह देशभरात चर्चा सुरू आहे. या घटनेनंतर आता अनेक प्रकरणं समोर येत आहेत. तर विवाहित महिला सासरच्या त्रासाला जाचाला कंटाळून आत्महत्या करत आहेत. अशातच आणखीन एक घटना समोर आली आहे. यामध्ये बीडच्या लेकीचा पुण्यात छळ केल्याची माहिती समोर आली आहे. आधी तिच्या चारित्र्यावर संशय घेत मारहाण करून तिला घराबाहेर काढलं. त्यानंतर तिची समजूत काढून तिला तिच्या माहेरच्यांनी नांदायला पाठवलं. या दरम्यान विवाहिता गर्भवती राहिली. तिने एका मुलीला जन्मही दिला. त्यानंतर तुला मुलगी कशी जन्मली, आम्हाला मुलगा हवा होता असं म्हणत सासरच्या लोकांनी छळ सुरू केला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जळगाव दौरा पूर्ण झाल्यानंतर ते मुंबईला रवाना होण्यासाठी मुंबईला पोहोचले होते. मात्र काल रात्री जळगाव विमानतळावर पोहोचल्यानंतर तेथील वैमानिकाने विमान उडवण्यास नकार दिला. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचे विमान जळगाव विमानतळावर रखडल्याचे पाहायला मिळाले. एकनाथ शिंदेंना जवळपास पंचेचाळीस मिनिटं विमानतळावर ताटकळत राहावं लागलं. त्यानंतर मंत्री गिरीश महाजन आणि मंत्री गुलाबराव पाटील यांची शिष्टाई फळाला लागली असून एकनाथ शिंदे यांचे रखडलेले विमानाने उड्डाण केले. हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. काही दिवसांपासून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि माजी मुख्यमंत्री आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना मुंबईत मनसेला मोठा धक्का बसलाय. मनसेचे मुंबईतील एकमेव माजी नगरसेवक संजय तुर्डे यांनी मनसे पक्षाला रामराम ठोकला आहे. संजय तुर्डे मुंबईतील कालिना विभागातून निवडून आले होते. संजय तुर्डे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती मिळतेय. शिंदेच्या शिवसेनेकडून संजय तुर्डे यांना आपल्याकडे वळविण्यात यश मिळाले. संजय तुर्डे यांच्यासोबत कालिना परिसरातील मनसेचे पदाधिकारी देखील शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू असताना एकनाथ शिंदेंनी मराठी खेळी खेळल्याचे सध्या राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. मनसे आणि उद्धव ठाकरे गटाच्या संभाव्य युती संदर्भात मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांना आज पत्रकारांनी गाठलं. बाळा नांदगावकर यांनी नेहमीच दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचं समर्थन केलं. पक्षप्रमुखांच्या अखत्यारीतील विषय असल्यामुळे सद्य परिस्थितीत मी काही बोलणं उचित वाटत नाही. माणसाने कुठेही कधीही नकारात्मक विचार करू नये असा या मताचा मी आहे. मी नेहमी सकारात्मक विचार करणारा माणूस आहे. निवडणुकीत पक्षाला, कार्यकर्त्यांना काय फायदा होईल त्या दृष्टीने युतीचा विचार करावा लागतो. प्रत्येक पक्ष तसा विचार करतो, असं बाळा नांदगावकर म्हणाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. ठाकरे बंधूंच्या युतीआधी मनसेला एक मोठा धक्का बसलाय. मनसेचे एकमेव निष्ठावान माजी नगरसेवक राज ठाकरेंची साथ सोडणार आहेत. त्यांनी मनसेची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. या मनसेसाठी धक्का आहे. कल्याणातील मनसेचे माजी नगरसेवक संजय तुर्डे सोमवारी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. दोन हजार सतरा सालच्या महापालिका निवडणुकीत मनसेचे सात नगरसेवक निवडून आले होते. त्यापैकी सहा नगरसेवक फुटले. दिलीप लांडे यांच्यासह त्यांनी उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला होता. पण संजय तुर्डे हे एकमेव नगरसेवक राज ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिले होते. त्यामुळे त्यांना बरीच प्रसिद्धी सुद्धा मिळाली. महाराष्ट्रानंतर आता बिहारमध्येही मॅच फिक्सिंगची तयारी सुरू आहे. या त्यांच्या वक्तव्याने सध्या राजकीय धुराळा या त्यांच्या वक्तव्याने सध्या राजकीय धुराळा उडवून दिलाय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मोठी गडबड झाल्याचा पुन्हा एकदा राहुल गांधी यांनी आरोप केलाय. संध्याकाळी अचानक व्हीएमचे मतदान कसे वाढले असा सवाल यापूर्वी राहुल गांधी यांनी विचारला होता. त्यावरून केंद्रीय निवडणूक आयोगच गोत्यात आला होता. त्यावरून आयोगाने स्पष्टीकरण दिलंय. महाराष्ट्राच्या राजकारणात मराठी माणूस मराठी पुन्हा केंद्रस्थानी येण्याची समीकरणं सुरू आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीची जोरदार चर्चा सुरू आहे. दोन ठाकरे एकत्र येण्यापूर्वीच त्यांचे कार्यकर्ते एकत्र येण्यास सुरुवात झाली आहे. या सर्व घडामोडी दरम्यान शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने पण प्रतिक्रिया दिली आहे. महाविकास आघाडीविषयी आता तर्कवितर्क करण्यात येत आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या नवीन राजकीय समीकरणाकडे कसे पाहतात याविषयी राष्ट्रवादींची मोठी प्रतिक्रिया या निमित्त समोर आली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी मोठे भाष्य केलंय.
राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेत काय परिस्थिती असेल, असा प्रश्न शरद पवार यांना अनौपचारिक चर्चेत विचारण्यात आला. त्यावर शरद पवार यांनी स्पष्टपणे मत मांडले. ते म्हणाले, आतापर्यंतचा अनुभव असा आहे की राज ठाकरे यांच्या सभांना गर्दी होते, मात्र त्या गर्दीचे मतांमध्ये परिवर्तन होत नाही. मनसेला मते मिळत नाहीत. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या सभांमध्ये होणारी गर्दी मतांमध्ये परिवर्तन होते, त्यात त्यांना यश येते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ते दिसून आले आहे. रामदास कदम यांनी संवाद साधताना हा सवाल केला आहे. राज ठाकरे म्हणजे आमचं घर आहे असं ठाकरे गट म्हणतो. मग उद्धव ठाकरे तुम्हाला एक प्रश्न करतो, आदित्य ठाकरे निवडणुकीला उभी असताना राज ठाकरेंनी पाठिंबा दिला होता, कौटुंबिक नातं जपलं होतं. राज ठाकरेंचा मुलगा उभा असताना तुम्ही त्याला पाडलं, तेव्हा तुमचं कौटुंबिक नातं कुठे गेलं होतं, असा सवाल रामदा असा सवाल रामदास कदम यांनी केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.